नमस्कार प्रिय मतदार बंधू भगिनींनो, मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी आवर्जून सांगू इच्छितो की आम्ही सर्व, मी, माझा परिवार, माझे आईवडील, आजी, सर्वच जण, सर्वांनी आज मतदान केलेलं आहे. आज तेरा मे, अ, राज्यामध्येच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये भरपूर ठिकाणी आज मतदान सुरू आहे. तर निश्चितच हे मतदान भले आपल्या गल्लीतलं मतदान नाही, सरपंचाचं मतदान नाही, परंतु देश मजबूत करण्यासाठी हे मतदान सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणूनच आपण सर्वांनी घराच्या बाहेर या आणि घराबा घराच्या बाहेर येऊन त्या ठिकाणी मतदान केंद्रावरती अवश्य अवश्य जा आणि मतदान सर्वांनी नक्कीच करा. मतदान करणं हे जिम्मेदार, जबाबदार, सुजाण नागरिकाचं एक लक्षण आहे. आणि विशेष करून जे काही घरातील तरुण वर्ग आहे त्यांना विनंती करतो की तुम्ही मतदान करा आणि घरातील इतर सर्व ज्येष्ठाकडून सुद्धा मतदान करून घ्या. ज्यांनी ज्यांनी मतदान केलं तर शंभर टक्के नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.